युअर वॉचिंग आणि या विषया संदर्भात सरकारन अक्षरशः घोळ घातलेला त्या संदर्भात संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या सगळ्या टॅक्सी जागृत करच्या खातीर आयची खास करून पत्रकार परिषद म्हज्या बरोबर आसात कृष्णा नाईक पालये गावचे एक्स डेप्युटी सरपंच आणि म्हज्या बरोबर आसात वारकण गावचे सुपुत्र टॅक्सी व्यवसायीक कृष्ण कुमार परब ही पत्रकार परिषद संबोधित करीत असताना सगळ्या टॅक्सी सांगपाचे दिसता की गोय सरकारान आणि खास करून गोय राज्याच्या मुख्यमंत्र्यान पेडणेकारांची अक्षरशः टॅक्सी व्यवसायाच्या माध्यमांतल्यान दिशा जी दिशाभूल जी केलेली असा त्या संदर्भात संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या टॅक्सी व्यावसायिकांनी एकत्र येवप गरजेचे आसा पेडणे तालुका टॅक्सी व्यवसाय बचाव मंच स्थापन करपाची आज वेळ आन या, या वे मंचाच्या सकल सगळ्या टॅक्सी वेवसायिकांनी एकत्र येवप ही हो काळाची गरज आसा आज आम्ही कितलेशेच दिस मोपा एअरपोर्ट मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट कमिशन जाल्याच्या नंतर कमिशन इन द सेन्स तो हाफ कंप्लीट झाला पूर्ण कंप्लीट झालेलो ना पण तरी सुद्धा तो कमिशन केल्याच्या नंतर ह्या सरकारान जो एअरपोर्टाचे जो घोळ घातलेला असा टॅक्सी संदर्भात आणि टॅक्सी भावा भावा जी झगडी लावपाचो जो प्रयत्न हे जे सरकार करता हेच्या विरोधात आता आवाज उठोवपाची गरज लागून आणि ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमांतल्यान हांव ह्या गोयच्या सरकाराक आणि खास करून गोय राज्याचो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत जो स्वतः सांगता की आपण या पालक मंत्री म्हणून मुं। म्हाका विनंती करपाची आवाहन करपाचें असा आव्हान करना हा आव बी दिना ह्या विषयाचे ह्या विषयाचे आईच्या ह्या प्रारंभीच्या स्टेजीचे हा तेका विनंती करता तेका आवाहन करता आणि शुक्रवार पर्यंत ते मुदत दिता ना एकवीस तारखेर येतात त्या आयतरा दिसा एकवीस जुलै ह्या दिसा त्याच्या पहिली ह्या मुख्यमंत्र्यान ह्या सरकारान जर आमच्या पेडणे तालुक्यातल्या टॅक्सी भावांचा जो किती विषय आणि जे किती त्यांचे दे मागणे जे प्रलंबित आहात ते जर रिझॉल्व करू न एकवीस तारखे ह्या मनशाचं निमंत्रण ह्या न्यान हा सगळे टॅक्सी व्यावसायिकांची जाहीर मिटींग पेडणे तालुक्यात आमंत्रित करतात करतलो आणि त्यातून सगळे टॅक्सी व्यावसायिक जे विविध सामाजिक संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते विविध राजकीय पक्षाचे पुढारी आणि जे हितचिंतक ज्यांना दिसता की आयज आमचो टॅक्सी भावांचो टॅक्सी व्यवसाय संकटन असा त्यांना सगळ्यांना आमंत्रित करून ह्या सरकारक जाहीरपणा शिटकवणी देतली त्याच्या पहिली माझी विनंती असा की त्याच्या पहिली एकवीस जुलै दोन हजार चोवीस ह्या दिसा पहिली हो विषय त्यांच्या रिझॉल्व करपाचो आणि कृपा करून आमच्या टॅक्सी भावा भितर झगडी लावपाचो ह्या मुख्यमंत्र्यान प्रयत्न न्हू पेडणे तालुक्यातल्या लोकांनी म्हणतात तसे करोडो रुपये करोडो स्क्वेअर मिटर जमीन ह्या एअरपोर्टा खातीर दिली त्यांचे मोबदले आम्ही वेळोवेळी सांगतात त्या लोकांना मेळले ना आमच्या भुरग्यांक बऱ्या प्रकारचे जॉब या ॲअरपोटाचे दिलेले ना करोडो स्क्वेअर मिटर जमीन दिवनय बी आमके मेळ एअरपोर्ट जे एम आनी आयज हो मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यान सगळो कंट्रोल बारीक सारीक व्यवसायाचा सगळो कंट्रोल कडेन दिलेला असा म्हणजे आमचे जे वेवसायीक जे असा पेडणे तालुक्यातले त्यांच्यानी प्रत्येक फावटी जीएमआराकडे वचून बेगर फुड्यान वचच्या फुड्यात तेंच्या फुड्यान त्यांच्या भीक मागपाची आमच्याच तालुक्यात आमकांच न्याय दिवपाक हे अत्यंत चुकीचे असा आणि त्या मांद्रे संघातले टॅक्सी व्यवसायिक आसात कृष्णा नाईक हे पेडणे संघातले आसात आम्ही सगळ्या टॅक्सी वेवसायिकांक संपर्क करतले आणि सगळ्या टॅक्सी व्यावसायिकांची जाहीर मिटींग आणि त्यांचे विविध प्रकारचे जे मागणे जे सरकाराकडे जे प्रलंबित असतात त्याच्या त्यांचे मागणे समजून घेऊन त्यांचे ग्रिव्हन्सीस समजून घेऊन त्याच्यानंतर फुडली भूमिका ठरतले आणि त्याच्या पहिली ह्या आठ भितर आम्ही सगळ्या लोकांक संपर्क करतले परतून एक फाट आणि हो राजकीय मंच हातूंत कोणाचा राजकीय हेतूय कोणी जर साध्य करून जर तेणी त्या ते वेळाचेर लांब रावपाचे हे फक्त आम्ही संघटीत जाता कारण हो टॅक्सी व्यवसाय आमच्या पेडणे तालुक्यांतलो टॅक्सी व्यवसाय तरी भायल्या लॉबीच्या वचपाचो न्हू हेचेर राखण करच्या खातीर आम्ही एकत्र येवप ही एक काळाची गरज हा एअरपोर्टाच्या बाबतीत आम्ही जायते वेळाचेर उलयले पिडीएच्या माध्यमांतल्यान मुख्यमंत्री कितें करता हे तेकाय बी खबर असा आणि हे सगळे विषय खबर असा आर्टिकल थर्टी नायन डीड ऑफ कन्सेशन जो एट नोव्हेंबर टू थावजंड सिकटीन जो सायन केलेलो गोंयचे आदले मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सरकारचा भाग म्हणून सिवील एव्हिएशन डिपार्टमेंट आणि जीएमआर कंपनी तातूंत आर्टिकल नायन ता हातून टर्मिनेशन क्लॉज असा जर ही जीएमआर कंपनी जर आयज जर आमच्या तालुक्यांत येवन आणि गोय सरकाराकडे जर दादागिरी करता जाल्यार त्या आर्टिकलाचो वापर करून ह्या मुख्यमंत्र्यान तो एग्रीमेंट टर्मिनेट करपाची गोंयच्या गोयच्या सरकाराकडे असा हे आमकां दाखवून दिवचें पडतले जर सरकार विसारलो बरेंचशें आणि बरेचशे असा खंयच्याच प्रकारचें जावं शकना आणि जर सरकारान जर टॅक्सी वेवसायिकांचो विशय जर सेटल डाऊन करूंक ना रिझॉल्व करूंक ना जाल्यार आम्ही ऑनरेबल हायकोर्टा मेरेन वतले आणि थंसर वचून आम्ही दाब दाद मागतले ह्या विषयी आणि त्यावेळेस सरकाराक कळले की कि किंवा घोळ हे डीड ऑफ कन्सेशन सायन केल्याच्या नंतर किंवा त्रुटी आता सरकार करता पेडण्याच्या लोकांक बायपास करता स्थानिक स्वराज्य संस्थेक बायपास करता आणि किंवा घोळ घालता हे सगळे खबर आसा हे आता टॅक्स बसयतात तुम्ही आमच्या लोकांक परतून आमच्याच तालुक्यात टॅक्स दिवपाचे ही वेगळो आणीक तुमची ही तरतूद चालू असा सो तेका लागून ही पेडणेकारांची फसवणूक माननीय मुख्यमंत्र्यां आणि निगडीत जे कोण ह्या संपूर्ण प्रक्रियेशी असलेले मंत्री यांच्या बैठक कृपा करून घेवपाची आणि पेडणेकारांची सहनशीलतेची आणि म्हणतात तशी प्रतीक्षा करपाची न्ही ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातल्या हांव संपूर्ण टॅक्सी वेवसायीक